नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने म्हणजेच अगदी झटपट, अजिबात भांडे जास्त खराब होणार नाही, कारण आपण तूप करायला म्हटलं तर भरपूर सारे भांडे निघतात आणि ते चिकट होऊन आपल्याला भरपूर त्रास देतात. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी पारंपरिक पद्धत आणि थोड्याशा साईमधनं असं भरपूर सारं तूप कसं काढायचं हे शिकणार आहोत. बघू शकता, मस्तच अगदी छान असं दाणेदार कशा पद्धतीने तयार करायचं हे आपण शिकूया. अगदी मस्त एक एक दाणा आपल्याला अगदी स्पष्ट दिसेल आणि अगदी मस्त पिवळं धमक असं घरगुती तूप आपण तयार करणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण रेसिपीला झटपट सुरुवात करूया. आज आपण अगदी सोप्या फक्त दोन गोष्टींपासून अगदी मस्त असं घरगुती तूप बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी साय काढून घेतली आहे. बघा, आत्ताच मी फ्रीजमधून काढली, पाच मिनटं झालेली आहेत. आता याला आपण फेटायचं कसं ही पद्धत बघून घेऊया. इथे मी अगदी मोठी अशी कढई घेतलेली आहे. अशा मोठ्या कढईचा वापर केलेला आहे मी. त्याचं कारण असं की फेटायला अगदी सोपं जातं आणि मोकळ्या भांड्यात घेतलं की पटकन लोणी निघायला सुरुवात होते. त्यानंतर आपण ही सर्व जी साय काढलेली आहे ती सर्व मी ह्या कढईत ट्रान्सफर करून घेणार आहे. आता पूर्ण साय मी कढईत काढून घेतलेली आहे आणि यात आपल्याला घालायचं आहे पाणी. आता मी हे माठातलंच पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर ऊन जास्त असेल तुमच्याकडे किंवा जास्तच गरम झा वातावरण असेल तर तिथे तुम्ही फ्रीजचं पाणी वापरू शकतात, पण सध्या इतकं गरम होत नाही म्हणून मी इथे अगदी मस्त असं थंडगार आपल्या माठाचंच पाणी वापरलेलं आहे. आणि लागणार आहे आपल्याला रवी. इथे मी रवीने नेहमी काढते. जर तुम्हाला अगदी सोपं म्हणजे मिक्सर वाटत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता, पण मला ही अगदी सोपी पद्धत वाटते आणि अगदी सोयीस्कर असतं, त्यामुळे पटकन होतं. फक्त पाच मिनटं आपल्याला अशा पद्धतीने रवी फिरवायची आहे. एकाच दिशेने आपल्याला दोन मिनटं फिरवत जायचं आहे आणि त्यानंतर आपण रवीला अशा पद्धतीने पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. सहज पाच ते सात मिनटात आपलं लोणी वेगळं होतं.
बघू शकता अगदी मस्तच अगदी मस्त असं दाणेदार लोणी आपलं वेगळं झालं आहे की नाही. हे बघा, पाणी पण त्याला वेगळं झालं आहे आणि लोणी अगदी मस्तच असं गोळा तयार झाला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. मला तरी ही सो पद्धत सोपी वाटते, कारण भांडेही कमी भरतात आणि अगदी मस्त आपल्या हातांचाही व्यायाम होतो. मिक्सरचं भांडं भरपूर असं खराब होतं आणि ते परत काढायचं, परत त्याला गरम पाण्यात भिजवायचं, त्याच्यापेक्षा अगदी साधी सोपी आणि अगदी मस्त पद्धत आहे. मला एवढं घोटण्यासाठी बरोबर सात मिनटं तेवढी लागलेली आहेत. पाच दोन चार मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात, कारण मिक्सरमध्ये अगदी झटपट होतं, याला थोडा वेळ लागतो, पण अगदी छान असं लोणी तयार होतं. बघू शकता, अजून दोन तीन मिनटं फेटलं की अगदी मस्त असा गोळा वेगळा होईल. बघा, कुठेच चिकट लोणी तयार झालेली नाही, पातळ झालेली नाही, मस्त असं अगदी दाणेदार तयार झालेलं आहे. आता याचा आपण गोळा तयार करून कडवायला घेऊया. बघू शकता, अगदी मस्तच अगदी पांढरे शुभ्र असे आपले लोण्याचे गोळे तयार झालेले आहेत. याला मी दोन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर याला छान असं पसरट भांड्यात, म्हणजे मी कढईतच काढून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही मोठ्या भांड्यात काढू शकतात. त्याचं कारण असं की हे नेहमी कढवताना उतण्याचा उतू जातो. मग इथे मी मोठी कढईच वापरलेली आहे तूप करण्यासाठी, कारण मोठ्या कढईमध्ये पसरटपणा असल्यामुळे ते उतू जात नाही, नेहमी नेहमी आपल्याला ते सारखं सारखं हलवत राहावं लागत नाही, त्यामुळे मी इथे मोठी कढई वापरलेली आहे. तुम्ही जर पातेले वापरत असणार तर मोठ्या आकाराचं वापरा, कारण आता हे मस्त असं ताकही मला मिळालेलं आहे. आता हे ताक आपण छान असं मीठ घालून पिऊ शकतो किंवा त्याची मस्त अशी कढी बनवू शकतो. आपल्याला अजून एक महत्त्वाची टीप सांगू इच्छिते मी, की जेव्हा मी साय जमा करायला सुरुवात करते, आपण रोजच्या दुधाची साय ही काढून फ्रीझरमध्ये ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस मी नेहमी फ्रीझरमध्ये ठेवते, कारण पिवळी पडत नाही. जर आपण फक्त फ्रीजमध्ये ठेवली जमा करून तर त्याला वरची लेअर ही पिवळी जमा होते आणि त्याला थोडासा कोमट वास यायला सुरुवात होते. पण आपण जेव्हा नेहमी घेतो, नेहमी तुम्ही जमा करताना एका पातेल्यात घेऊन फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवा, अगदी छान अशी पांढरी शुभ्र राहील. आणि त्यात विरजनासाठी एक चमचा दही नक्की घाला, म्हणजे ज्यावेळेस आपण पूर्ण लोणी काढून घेऊन त्यानंतर आपल्याला हे जेव्हा हे पाणी तयार होतं त्या पाणी आपण ताकाचा वापर करू शकतो. हे मस्त असं छान आंबटसर ताक तयार झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे पाण्याचाही वापर करता येतो राहिलेल्या. बघू शकता अगदी मस्तच मस्त आपलं तूप होण्यात आलेलं आहे. अजून मी पाच मिनटं कडवून घेणार आहे.
अगदी मस्तच आपलं घरगुती अगदी मस्त पिवळं धमक असं तूप तयार झालेलं आहे बघा. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता, कारण याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, ते खूप गरम असतं, त्यामुळे त्याला वास लागू शकतो आणि काळवटपणा येऊ शकतो, म्हणून इतकंच गरम करायचं, ते आपोआप छान असं पिवळं धमक व्हायला सुरुवात होते. आता याला अगदी छान असं थंडगार करून घेऊया आणि मस्त अशा काचेच्या बरणीत भरून घेऊया. बघू शकता अगदी मस्तच बघा किती मस्त पिवळं धमक तयार झालं आपलं तूप. मी तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्या रोजच्या बरणीत मी भरून ठेवलं आहे. किती छान दाणेदार झालं आहे. मी याला थोडा वेळ जवळजवळ अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थोडं सेट होण्यासाठी, कारण तुम्हाला मला अगदी छान असं दाणेदार झालं हे दाखवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मी ही बाटलीत भरून ठेवलं. अगदी छान असं एक एक मस्त दाणा असा आपला मस्त दिसतोय की नाही, अगदी मस्तच, अगदी घमघमाट सुटला आहे घरात, इतका सुगंध. रेसिपी कशा वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. माझी व्हिडिओ शेअर करा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.